नमस्कार भावांनो, शक्यच वाटत नव्हतं आज असा धक्का बसलेला आहे. आपला सर्वांचा लाडका बकासुरची गटालाच हार झालेली आहे. भावांनो, अतितटीच्या लढतीमध्ये बकासुरची हार झाली, त्याचं कारण काय? गट क्रमांक अठरा मध्ये ही गाडी पळाली. बकासूरचा पैरा होता मालशिरसचा बब्या. आज मौजे कादडमध्ये हे मैदान चालू होतं. गट क्रमांक अठरा आता पळून आलं तर शेवटी बाजी मारली करावे पनवेल. करावे पनवेलची जोडी होती, बैलांची नावं नाही समजली, पण निकालावर ही गाडी पुढे गेली आणि बकासूर आणि मालशिरस बब्याचा हार झालं. तर भावांनो, तुम्ही बघू शकता पाचशे फुटापर्यंत बकासूर आणि बब्याची गाडी पुढे होती, पण बब्या थोडा दाबून पळत होता. ही गाडी दाबून पळाली, त्यामुळे स्पीडच नाही लागला. हाच एकमेव कारण होता, गाडी दाबून पळत होती बकासूर आणि बब्याची. तर खरंच खूप दुःख वाटतंय, आज गटालाच हार झाली बकासूरची. पण कालच एक नंबर केला होता वाटेगाव बादल सोबत, टॉप स्पीड लागला होता बकासूर वाटेगाव बादलला, पण आज एक दिवस पलटत नाही तेव्हाच सुरुवातीला गटालाच हार झाली गट क्रमांक अठरा मध्ये. खरं कारण गाडी दाबून पळाली. कौतुक करावं तेवढं कमीच. आता हा बैल नक्कीच चर चर्चेत येणार. ती पनवेलची गाडी होती, त्यांची नावं अजून समजली नाही, ती नावं येतील, त्यांच्या बाईट येतील, कारण बकासूरची जेव्हा हार होते तेव्हा ती समोरची गाडी जिंकलेली असते, त्याची चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर. असं कमबॅक नक्कीच करेल पुन्हा आपला बकासूर पुढच्या मैदानात. धन्यवाद भावांनो.